नमस्कार, मी प्रमोद सस्ते. आपण पाहताय प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनल. 79वा स्वातंत्र्य दिन उद्या संपूर्ण देशभरामध्ये अतिशय जल्लोषात साजरा होतोय. त्याचाच एक भाग म्हणून हर घर तिरंगा हा उपक्रम भारत शासनामार्फत अतिशय उत्साहानं साजरा करण्यात येत आहे. आज फलटण या ठिकाणी खूप मोठी तिरंगा रॅली काढण्यात आली. परंतु 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना काही वास्तवाचं भान असणं आवश्यक आहे. आपण प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून यावरतीच प्रकाश टाकणार आहोत. आपल्यासोबत आज बोलण्यासाठी आहेत प्रजागट प्रमुख श्री प्रदीप झणझणे. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आज प्रजागटच्या माध्यमातून आपण 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. हर घर तिरंगा ही शासनाची जी मोहीम आहे त्या अंतर्गत आपण स्वातंत्र्य दिनातील बलिदानांची आठवण जी आहे कशी साजरी करायला हवी याबाबत तुम्ही काय प्रकाश टाकता?
शासनाने जो उपक्रम आता राबवलेला आहे हर घर तिरंगा, त्याच्याबद्दल जे आता क्रांतिकारकांनी जे देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणांची आहुती दिली, त्याग केला, बलिदान केलं, आणि जे काय कारावास भोगला, काळ्या पाण्याच्या शिक्षा भोगल्या, भरपूर काही त्रास त्यांनी सहन केले आणि त्यांच्या आठवणी जागृत करण्यासाठी, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची ही वेळ आहे. तर त्या दृष्टीने हे जे आहे त्या पद्धतीनं हे झालं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, एक दिवस फक्त क्रांतिकारांच्यासाठी त्यांची आठवण वगैरे ते हे काढून जमणार नाही. हे पदोपदी पावलोन पावली 15 ऑगस्ट ते पुढचं 15 ऑगस्ट वर्षानुवर्षे हे चालू राहिलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपलं जे योगदान आहे ते देशाच्या वैभवात, देशाची मान ताट करण्यामध्ये आपलं एक पाऊल, आपलं योगदान असलं पाहिजे. हे पावलोन पावली जाणवतं. अन्यथा आपण बघतो नाही तर किती प्रशासनामध्ये भ्रष्टाचार होतोय, लोकांची कामं वेळेवर होत नाहीत, ह्या अशा अनेक ज्या गोष्टी आहेत ह्या क्रांतिकारकांना अजिबात आवडणार नाहीत. ज्या दिरंगाई कामामध्ये होतात ह्या झाल्या नाहीत पाहिजेत. शेतकरी गेला, फलटण तालुक्यातला ग्रामीण भागातला कुठला माणूस प्रशासनाच्या कार्यालयात गेला, शहरी भागातला गेला नागरिक एखादा, तर त्याला हेलपाटे मारायला लागले नाहीत पाहिजे. त्याचं काम किती हेलपाट्यात, म्हणजे प्रत्येक तो गेल्यानंतर त्याची दखल तिथं सन्मानानं घेतली गेली पाहिजे.
अतिशय योग्य उत्तर तुम्ही दिलं.
तर ती क्रांतिकारकांना आपण जे 15 ऑगस्टला ज्या काही त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणार आहे त्यासाठी काहीतरी एक अर्थ राहील. क्रांतिकारक यांनी आपल्या कुटुंबाचे कुटुंब बलिदान केलेले त्याची म्हणजे तुलनाच करता येत नाही त्यांच्या त्यागाची.
निश्चित स्वातंत्र्य दिन हा इव्हेंट म्हणून साजरा करू नये, तो एक बलिदानाचं आत्मसमर्पण अनेक कुटुंबांनी, अनेक महान थोर विभूतींनी या देशासाठी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या आहुत्या दिल्या. त्या आहुत्यांचं आज इव्हेंट साजरा करण्यामध्ये जर आपण व्यस्त असो तर निश्चितपणे त्यांच्या त्या बलिदानाचा आपण योग्य मूल्यमापन करत नाही, अशा पद्धतीचं प्रजागट प्रमुख यांनी या अतिशय समर्पक गोष्टीमध्ये उत्तर दिलेलं आहे. आपण भ्रष्टाचाराच्या विषयावर आपण पुढे येणारच आहे, परंतु अजून एक माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की आज नवी पिढी जी आहे स्वातंत्र्याचा अर्थ स्वैराचार लावते अशा पद्धतीने आपण एक मत मांडलेलं आहे.
हो हो,
आज नवी पिढी जी आहे, नवी पिढी आहे स्वातंत्र्याची खरी किंमत समजावून सांगण्यात आजचं राजकीय नेतृत्व कितपत यशस्वी ठरत आहे?
कोणी हा राजकीय नेतृत्व तसं बघितलं तर आता सगळं वरून आता मी आता का त्या दिवशी राहुल गांधींनी एक प्रेस घेतली होती किंवा काय ते एक दाखवलं त्यांनी की जे मतदार निवडणूक आयोगाच्या खात्यामध्ये मृत आहेत
कालचीच प्रेस आहे ती.
त्या मतदारांना त्यांनी जेवण दिलं. मग राजकीय नेतृत्व किती प्रगल्भ असलं पाहिजे? स्वतः तुम्ही जे आता प्रश्न काय विचारला तुम्ही ते,
आजच्या नवीन पिढीला स्वातंत्र्याची खरी किंमत समजावून सांगण्यामध्ये राजकीय नेतृत्व कितपत यशस्वी ठरत आहे?
हो हा, मग ही निवडणूक आयोगाची ही चूक नाही का? निवडणूक आयोगाची मानगुटी कोण पकडणार? ही राजकीय नेतृत्व जे सत्ताधारी आहेत ह्यांनी पकडली पाहिजे. हे का झालं? निवडणूक आयोगानं सांगावं कुणाच्या कशासाठी केलं, हे चुकून झालं, कसं झालं, बरं ह्याचा परिणाम किती पडत असतो एखादा कामाचा माणूस लोक.
तुमचा स्पष्ट आरोप आहे का मतांची चोरी झाली, मतांच्या स्वातंत्र्यावरती, मतदाराच्या स्वातंत्र्यावरती गदा आणण्यामध्ये जे सत्ताधारी पक्ष आहेत ते यशस्वी ठरलेले आहेत असा आरोप आहे का तुमचा?
आता सध्या मी तसं काय बोलू शकत नाही, पण जे दिसताना चित्र दिसत आहे ते लोकशाहीला कुठंतरी मागे नेणार दिसत आहे. एकच माणूस 4 जिल्ह्यामध्ये मतदान करतो, वेगवेगळ्या 4 राज्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मतदान करतो, एकच व्यक्ती.
एकच व्यक्ती.
एका घरात 100-200 मतदानाचा गट्टा गावतो, त्या घरात 2-3 माणसं आहेत फक्त. 100-200 मतांचं तिथं निवडणूक आयोगाच्या त्या ह्याच्यामध्ये फोटो बिटो सगळे मतदार यादीमध्ये. हे काय चाललंय? मग हे अशी लोकशाही आपण कशी बळकट करणार आणि राजकीय नेतृत्व काय मार्गदर्शन करणार आजच्या युवकांना स्वातंत्र्य दिना दिवशी?
तर ह्या गोष्टी प्रथम आपण राजकीय नेतृत्वाकडून ह्या व्यवस्थित हा ह्याच्यामध्ये आता शोधलं पाहिजे ना. जर हा प्रश्न उभा राहिलाय ना, ह्याच्यामध्ये चूक कोणाची आहे? निवडणूक आयोगाची आहे का निवडणूक आयोगाला कुणी हे करायला सांगितलं आहे? ह्या गोष्टी बाहेर निघल्या पाहिजेत ना.
मला प्रेक्षकांना एक अतिशय महत्वाची गोष्ट सांगावी वाटते. काल दिवसभर सोशल मीडियामध्ये एक फोटो फिरत होता, माजी निवडणूक आयोग अध्यक्ष TN Seshan ह्या व्यक्तीचं योगदान आज सोशल मीडियामध्ये जर बघितलं तर ट्रेंड सारखा त्यांचा फोटो फिरतोय. कारण निवडणूक आयोगाच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणारं समाज माध्यमावरती चित्र निर्माण झालेलं आहे. राहुल गांधी यांचं म्हणणं कितपत योग्य आहे, कितपत अयोग्य आहे ही जनता येणाऱ्या काळात ठरवणार आहे. दुसरीकडे आपण सगळ्यात महत्वाचं की सत्ताधारी जो पक्ष आहे, EVM machine असो किंवा मतांची चोरी म्हणा, ही इलेक्ट्रॉनिक जी माध्यम आहेत किंवा तंत्रज्ञानाच्या मदतीने त्यांनी ती इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या EVM मशीनच्या माध्यमातून ती चोरी केली का किंवा वेगळ्या पद्धतीने त्यांनी ती चोरी केली का, ह्या गोष्टीवरती आपण प्रकाश टाकणार आहे. परंतु मला स्थानिक विषयावरती आपल्याला तुम्हाला न्यायचं आहे. फलटण तालुका, आपण ज्या ठिकाणी आज बसलेलो आहोत ते फलटण शहर आहे. फलटण तालुक्यासारख्या ग्रामीण भागामध्ये लोकशाहीची मुळे अधिक मजबूत करण्यासाठी कोणत्या सुधारणा आवश्यक आहेत?
सुधारणा म्हणजे प्रशासन नम्र पाहिजे.
नम्र पाहिजे.
अगदी तुम्हाला सांगतो, आपल्या फलटण तालुक्याचं सर्वोच्च पद, फलटण तालुक्याचं प्रशासकीय सर्वोच्च पद कुठलं आहे?
फलटण
उपविभागीय अधिकारी, प्रांताधिकारी.
प्रांताधिकारी.
ते अगदी खालीपर्यंत, अगदी कुणी सोसायटीचा सचिव असेल खालीपर्यंत, अगदी जेवढं अजून ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, ह्या मधल्या ह्याच्यामध्ये जेवढे अधिकारी येतात, प्रशासन येतं, कर्मचारी येतं, ज्यावेळी फलटण तालुक्यातला शहरातला कोणताही नागरिक एखादं काम घेऊन जातो त्यावेळी त्या व्यक्तीला नम्रपणे त्यासाठी उत्तर दिलं पाहिजे, नम्रपणे ती कामं त्याची केली पाहिजेत, कमीत कमी हेलपाटे त्या लोकांना मारायला लागले पाहिजेत, कमीत कमी हेलपाट्यात त्यांचं काम झालं पाहिजे. हे ह्यांच्याकडून अपेक्षित आहे प्रशासनाकडून. हे लोकशाहीची मुळं रुजवायची म्हणजे रुजणार कशी, तर हेच माध्यम आहे. ह्याच पद्धतीनं ते पाळेमुळं जे आहेत ती रुजू शकतात.
मला प्रजागट प्रमुख यांना एक अजून एक गोष्ट,
आणि त्यासाठी आमचा जरी एक आधी नागरिक म्हणून इथला सेवक, आम्ही तर जनसेवकच म्हणतो, आम्हाला काय पगार नाही शासकीय कुठला काय नाही, पण आम्ही सेवक म्हणतो, ह्या जनतेचा सेवक, जनसेवक म्हणून घेतो आम्ही स्वतःला. का तर आम्ही इथं वेळ देतो, सगळं खर्ची करतो इथं. तर त्याप्रमाणे शासनाच्या प्रशासनाच्या प्रत्येक अधिकाऱ्याला असेल, कर्मचाऱ्याला असेल, त्यांच्यावर काय रागरोष नाही माझा, पण त्यांनाही पगार आहे, पगारानिमित्त ते काम करत असतात, त्यांनाही ते चाललं पाहिजे. प्रपंच राहते आहे, सगळं गाव हे चाललं पाहिजे, प्रपंच गाडा बी चालला पाहिजे.
एक नवीन माहिती तुम्हाला सगळ्या प्रेक्षकांसाठी शेअर करावं वाटते. फलटण तालुक्यातले प्रांत आंबेकर मॅडम, बरोबर, ह्या आंबेकर मॅडमची कार्यपद्धती याविषयी फलटण तालुक्यामध्ये उलटसुलट चर्चा होताना आपल्याला पाठीमागच्या काळामध्ये पाहायला मिळाली. आज फलटण तालुक्याचा प्रांत असो, तहसील असो किंवा कुठलाही राजकीय पुढारी असो, यांच्यामध्ये यांच्या व्यक्तित्वामध्ये आज स्वातंत्र्य दिनाच्या आदल्या पूर्वसंध्येला आपण जी चर्चा आयोजित केलेली आहे त्याविषयी शंका जर ग्रामीण भागातील नागरिक घेत असतील किंवा आपण प्रजागट प्रमुख म्हणून तुमच्याकडे सुद्धा आज अनेक लोक येतात, प्रशासनाविषयी आपणही प्रश्न उपस्थित करताय, नेमकं काय सुधारणा आवश्यक आहे प्रशासनामध्ये?
प्रशासनामध्ये मी तेच सांगतो तुम्हाला, जो अधिकारी असतील, कर्मचारी असतील, जे खुर्चीवर बसलेले आहेत, आता इथं ही आपली खुर्ची आहे प्रजा गटाची, इथं माणूस आला की मी त्याला वेटिंगला बसवत नाही बाहेर, तर डायरेक्ट आतमध्ये आला पाहिजे अशी माझी अपेक्षा असते.
बर,
तरी माणसं आतमध्ये एखादा जरी माणूस असेल तरी थांबतात बाहेर, नम्रतेने थांबतात, सौजन्याने थांबतात ते बाहेर. मी त्यांना सांगतो नाही, डायरेक्ट आतमध्ये यायचं, इथं काय प्रायव्हेट कुठलं देणं घेणं चाललेला नसतो, कुठला विषय नाही, तुम्ही यायचं, बसायला इथं जागा आहे, आतमध्ये येऊन बसायचं.
तुमचा स्पष्ट आरोप आहे का?
माझं म्हणणं हे आहे की समोरच्या आरोप नाही काय नाही, प्रशासनाने जी सेवा दिली पाहिजे त्या सेवेविषयी मी सांगतोय आणि त्यांनी त्या पद्धतीनं झालं पाहिजे. काही लोक करतात, काही अधिकारी कर्मचारी चांगलं काम करतात, पण ही गोष्टी व्हायला पाहिजेत की आल्यानंतर त्याला नम्रपणे जे काय आहे ते सगळं त्याचं समजून घेणे, हे करणे, त्यांचे वाद काय तंटे असतील, केसेस असतील, कुणाविषयी काय आक्षेप असतील, कुठं अन्याय झाला असेल, प्रत्येक गोष्टी समजून कमीत कमी वेळात त्याला तो न्याय दिला पाहिजे आणि त्याला हेलपाटे मारायला नाहीत लावले पाहिजे. हे माझं ह्याच्याविषयी स्पष्ट मत आहे. आणि तरच लोकशाहीची पाळंमुळं जी आहेत ती खालीपर्यंत मोजली जातील, चांगली मुरली जातील.
तुम्ही सुरुवातीला भ्रष्टाचाराविषयी बोललात. आज प्रशासनामध्ये अनेक जे अधिकारी आहेत, जे कर्मचारी आहेत, त्यांच्यावरती सातत्याने पूर्ण देशामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप होताना दिसत असतात. किंवा जसं आपण सांगितलं की आपल्या प्रजागटाच्या ऑफिसमध्ये डायरेक्ट आपण लोकांना बोलवता, बसा वगैरे सगळ्या गोष्टी आपण ज्या बोलला, पण देणे घेण्याचा जो विषय आहे की प्रशासकीय अधिकारी देणे घेण्याचा जो विषय येतात तिथे जास्त अग्रेसिव्ह, म्हणजे त्यांची भूमिका देणे घेण्यामध्ये जास्त जर दिसून येत असेल तर त्यांना प्रशासनाने पगार का द्यावा?
आता ते बघा जे काय आहे ते आता तुम्ही बघताय, मागे बऱ्याच मागच्या भूतकाळात जाऊन जर थोडंसं बघितलं तर बरेचसे अधिकारी कर्मचारी लाचलुचपत ह्याच्यामध्ये गावलेले आहेत, सापडलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांना त्याच्याप्रमाणे काय असेल ती कार्यवाही होत असते. पण हे करायचं का, जर पगार मिळतोय आपल्याला आणि त्या पगाराव्यतिरिक्त अतिरिक्त हाव कशासाठी आहे?
आम्ही इथं ज्यावेळी बसतो काम करतो त्यावेळी कुणाकडूनही एक रुपया घेत नाही, आम्हाला पगार बी नाही.
मला ह्याला जोडून एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे.
तर ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत.
तुम्ही
म्हणजे तुम्ही जे सांगताय की भ्रष्टाचार होतो, ह्यांना देवाणघेवाण हे का होते, तर हे कारण एक समाधानता पाहिजे. कुठंतरी आपल्याला जो पगार मिळतोय त्यात मग समाधानकारक नसाल तर तसं मागणी केली पाहिजे सरकारकडं, पगार वाढवा नाहीतर काय करा.
माझा पगार वाढवून द्या,
ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. संघटना आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी झाल्या पाहिजेत. पण त्याच्या व्यतिरिक्त भ्रष्टाचार म्हणून नाही झाला पाहिजे. अगदी तुम्हाला सांगतो, खाजगी क्षेत्रापासून पार सरकारी प्रशासनापर्यंत हे सगळ्या, आणि प्रशासनालाच काय नावं ठेवायचे, तर आता आपण बघतो नेते मंडळी सुद्धा गावतात सगळीकडे भ्रष्टाचार करताना.
म्हणजे
देशात आपण बघतोय सगळीकडे, ह्याच्याकडे एवढे कोटी, त्याच्याकडे तेवढे कोटी. आता विजय माल्या घोटाळा केला, गेलोय दुसऱ्या देशात पळून, ललित मोदी. मग आता हे कसं करणार? ह्यांना पकडून कोण आणणार? ह्याला पकडून काय तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आणणार का पकडून? ह्यांना आपल्या यंत्रणेनं पकडलं पाहिजे. आपली यंत्रणा आहे सगळी, आणलं पाहिजे. खुशाल बाहेर मौज मजा करत असतात.
तुमची तळमळ अतिशय योग्य आहे, परंतु हे संस्कृती भारतामध्ये 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करताना योग्य नाही हे तुमचं म्हणणं आहे. परंतु मला ह्याला जोडून असा एक प्रश्न आहे की आपण गेले 15 ते 20 वर्ष प्रजागटाचं काम करत आहात, त्यापूर्वी तुम्ही शिवसेनेचं काम करत होता. साधारणपणे 20 वर्ष जर आपण कुठलाही अपेक्षा न करता काम करत असाल, मला वाटतं एक दिवस सुद्धा एखादा प्रशासकीय अधिकारी एक रुपया जर मिळत नसेल तर तिथं ऑफिसमध्ये सुद्धा जात नाही. परंतु आपण सातत्य
नाही, सगळे सगळे प्रशासकीय स्टाफ असा आहे असं अजिबात नाही बरं का. सगळे काही अधिकारी कर्मचारी प्रशासनातले चांगले आहेत, चांगल्यापैकी काम करतात आणि त्यांची पाठ बी त्या अधिकाऱ्यांची आम्ही कौतुक सुद्धा करतो त्या अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं. बरेचसे माझे मित्र सुद्धा आहेत त्याच्यामध्ये की चांगली कामं करतात ती लोक, त्यांच्याविषयी 100% अभिमान आहे आम्हाला.
त्याच्यामध्ये आता प्रजागट प्रमुख म्हणून तुम्ही हे ज्यावेळेस हे काम करता त्यावेळेस तुमच्या समोर नेमकी कुठले अडथळे आणि कुठले आव्हाने असतात?
सामाजिक काम करताना
हा, हे प्रजागट प्रमुख म्हणून तुम्ही गेले कित्येक वर्ष काम करताय, हे काम करत असताना तुम्ही एकही रुपयाचं कोणाचं घेत नाही, बरोबर ना?
हो,
मग तुमच्या पुढं हे काम करत असताना नेमकी कुठले अडथळे आणि आव्हाने आहेत?
अडथळे असं काय म्हणजे वाटत नाही. रोजचं जे काम असतं ते आपल्याला करायचं असतं. समाधान एक तुम्ही मानलं तर तुम्हाला, मला नाही वाटत ह्या जगात कुठला अडथळा येऊ शकतो. तुम्ही जिथंही राहाल तिथं तुम्ही समाधान जर मानणार असाल तर तिथं स्वर्ग उभा राहिल्याशिवाय राहत नाही.
निश्चित.
आणि ज्याला समाधान नाही ना, तो त्याला राजकुळात जरी टाकलं, त्याला कुठं स्वर्गात नेऊन जरी टाकलं तरी त्याला नरकात असल्यासारखाच भास होणार. तुम्हाला मी 100% सांगतो. पण त्याच्याकडे काय नसू दे एखाद्याकडं, पण समाधान असू द्या, कुठंही जाऊ द्या, तो समाधानी राहतो आणि स्वर्ग तिथंच आहे. तुम्हाला खरं सांगतो, ह्या आयुष्यातनं काय एवढं सिकंदर मोठा होता, तिनं जग जिंकलं, सगळं हे केलं, जाताना लक्षात आलं त्याच्या की मला इथलं काहीच नेता येणार नाही, मला काहीच उपभोगता येणार नाही, माझ्या आयुष्याला एक मर्यादा आहे आणि ती आता मला जाण्याची वेळ आलेली आहे. आता हे माझ्या इथं कमवलेले ह्या जगाचं काय एवढं. तेव्हा त्याने जगाला एक संदेश दिला, पण जग अजूनही त्यातनं काय बोध घेत नाही.
पाहिजे तेवढं समाधान जी पाहिजे माणसाला ते समाधान काही मिळत नाही. ह्या गोष्टी आपण शिकल्या पाहिजे
अतिशय सुंदर. जर स्वर्ग आयुष्यामध्ये इथेच पाहायचा असेल तर समाधान हे खूप महत्वाचं आहे. ही अतिशय चांगला संदेश दिला तुम्ही. परंतु
आणि त्याच्यामुळं इथं काम करताना आम्हाला काय अडचण येत नाही. जे हाय आपल्याला रोजचं काम करायचंय, जसा नांगराला झोपलेला बैल असतो का नाही, तो कसं त्याला माहिती आहे दिवसभर मला काय आहे ते हा नांगूर वडायचा आहे.
वाढायचं त्याचं कर्तव्य तो पार पाडत असतो.
हा, मग ते आपलं एका हा त्याच्या ठेक्यानं त्याच्या शारीरिक ताकदीनुसार तो ओढत असतो. एवढंच झालं पाहिजे आणि तेवढंच झालं पाहिजे. हे बांधून कधी घ्यायचं नाही स्वतःला की हे टार्गेट आणि ती टार्गेट आणि ती कंप्लीट झालं पाहिजे. ह्या टार्गेटमध्ये अडकलेली माणसं आयुष्यात ह्या पृथ्वी तलाव कधी सुखी राहत नाहीत. माझा अनुभव आहे.
सुखी आणि समाधान. ठीक ठीक, अतिशय छान मार्गदर्शन केलं तुम्ही.
टार्गेट नाही पाहिजे. तो बैल त्याच्या ताकदीनुसार ती ओढत असतो, त्याकडेपर्यंत तो नेत असतो नांगूर. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याचं काम चाललेलं असतं. भले आपल्याला कुणी बैल का समजना, काय समजायचं ते समजू द्यात, पण आपण एक समाधानाने आणि निस्वार्थीपणे निपक्षपातीपणे येणाऱ्या माणसाचं आपण काम करत असतो.
मला
ह्याच्यात मला आनंद आहे आणि त्याच्यामुळे माझं काय अपेक्षा नाही. येणारा माणूस येतो त्यावेळी त्याला नम्रपणे आपलं या बसा, चहा पाणी वगैरे हे विचारणं माझं कर्तव्य आणि ते आम्ही करतो आणि त्याच्या अडचणी जाणून घेतो, त्याला त्या बाबतीत मार्गदर्शन आम्ही करतो. जिथं जाण्याची आवश्यकता असते त्यांच्याबरोबर आम्ही तिथं जातो सुद्धा आणि त्याचा भार कसा हलका करता येईल हे आम्ही बघत असतो. त्यामुळे अडथळे बिडथळे काही वाटत नाही. समाधान हे सगळ्यात मोठं शस्त्र आहे आणि ती माणसाजवळ असलं पाहिजे. आत्मविश्वास एक असला पाहिजे. आणि स्वातंत्र्य दिनाविषयी जे आज तुम्ही मुलाखत घेताय त्यासाठी ह्या गोष्टी सुद्धा प्रेरक आहेत.
अतिशय छान उपयुक्त असा विचार तुमचे आम्हाला ऐकायला मिळालेले आहेत. आता प्रशासनाविषयी ज्यावेळेस तुम्ही बोलताय त्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता डोळ्यासमोर आहेत. त्या प्रशासनामध्ये पारदर्शकता आणि उत्तरदायित्व वाढवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांची जी भूमिका आहे खूप महत्वाची आहे. मला वाटतं ह्या अनुषंगानं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत, जे इच्छुक उमेदवार आहेत किंवा राजकीय पक्ष आहेत, ह्यांच्यासाठी आपण नेमका काय संदेश देणार आहात?
आता जे तुम्ही आहे ते बघताय ना, फलटणमध्ये एक जशी चाकोरी असते त्या चाकोरीप्रमाणेच एक राजकारण सुरू असतं नेहमी.
बरोबर.
दोन चाकोऱ्या पडलेल्या आहेत ते तशाच चाकोऱ्या असतात आणि तसंच ते राजकारण सुरू असतं. पण त्याच्यामध्ये कुठंतरी बदल हे ते करावं लागतं, ते झालं पाहिजे. आता जसं मागच्या वेळी गरजेचं होतं की बाबा कंटिन्यू एक 30 वर्षाची सत्ता होती, पण कुठंतरी जरा बदल लागतो. म्हणजे माणसाला रोज जेवणात एकच भाजी असली तर माणूस जेवू शकत नाही, रोज एक भाजी खाऊ शकत नाही.
फलटण तालुक्याच्या मतदारांच्या ताटामध्ये दोनच भाज्या आहेत. त्याला गेली 30-35 वर्ष ह्या दोनच भाज्या ताटात वाढल्या जातात. त्याच्यामुळे तोंड कडू झालेलं आहे फलटण तालुक्याच्या जनतेचं आणि खाऊ वाटत नाही.
रोज म्हणजे जसं आहे म्हणजे त्यांचं काम पूर्णपणे वाईट राहिलं 30 वर्षात असं मी काय म्हणणार नाही, परंतु काम कमी प्रमाणात झालं, विकास कमी प्रमाणात झाला असेल, त्यामुळं त्यावेळची ती भूमिका होती की आता फलटणचा आमदार बदलायचा आहे, अशी आम्ही त्यावेळी भूमिका घेतली आणि ते त्या पद्धतीनं झालंय.
असंही काय नाही, तुमचीच टॅगलाईन होती ती.
आता इकडं हे झालेलं आहे, म्हणजे आता तरी सुद्धा काय पाहिजे असा बदल काय लय मोठा काय दिसलेला नाही.
नाही.
तर ही आता नवीन जे तरुण युवक आहेत यांना सुद्धा ह्या राजकीय पक्षांनी दोन्ही जी काय गट असतील ती त्यांनी संधी दिली पाहिजे. वेगवेगळ्या पक्षात भरपूर चांगले लोक आहेत, सामाजिक कार्यकर्ते चांगले आहेत, नगरसेवक म्हणून ते फलटणमध्ये उदयास आले पाहिजेत, त्यांना संधी मिळाली पाहिजे काम करण्याची आणि ते चांगलं काम करतील. म्हणजे मला काय ते काय मलाच पाहिजे, मलाच निवडून यायचंय, मला ही पाहिजे ती पाहिजे असं अजिबात माझं काय म्हणणं नाही. कुणी बी येऊ द्या, पण तो बदल पाहिजे. महत्वाचं म्हणजे काय आहे की काम दिसलं पाहिजे, काम दिसलं पाहिजे. तो मग ती किती वेळा निवडून येऊ द्यात, काही अडचण नाही, काम दिसलं पाहिजे.
तुमचं म्हणणं योग्य आहे, परंतु राजकीय पक्षामध्ये अशी कुठली यंत्रणा उभारली गेली पाहिजे फलटण तालुक्यामध्ये की जेणेकरून नवीन तरुण पिढी जी हा राजकारणामध्ये येऊ इच्छिते त्यांना संधी मिळेल, अशी कुठली यंत्रणा उभारणं गरजेचं आहे?
हो, यंत्रणा उभारणे म्हणजे संधीच दिली पाहिजे ना कामाची त्यांना. त्यांना संधी दिल्याशिवाय काय हेच नाही.
पण त्यासाठी दोनच चाकूर आहेत ना, दोन चाकूर व्यतिरिक्त तिसरी संधीच फलटणमध्ये नाहीये,
पहिली नाही, तसं काय नाही बघा. आणि जो कामाचा माणूस आहे, जो कामात आहे, लोकांनी त्याच्यामध्ये एक पहिली गोष्ट काय आहे की लोक राजकारणापासून लांब राहतात.
लांब राहतात ह्याच्यामुळं.
हे पहिलं एक अधोगती जर फलटणची म्हणायचं मग त्याच्यामध्ये एक वाक्य जर म्हणायचं गेलं तर फलटण तालुक्यातील सर्व लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे, राजकारणामध्ये सुद्धा सामाजिक कार्यात सहभाग घेतला पाहिजे आणि निवडणुकांना उभं राहिलं पाहिजे. अपक्ष येऊ देत, अडचण नाही काय. आता पुळकीमध्ये आपण मागच्या वेळी बघितलं अपक्ष मोठ्या प्रमाणात आले होते निवडून.
नाही, आताच तुम्ही सांगितलं की फलटण,
तसे तालुक्यात सुद्धा जिल्हा परिषदेला असेल, पंचायत समितीला असेल, अपक्ष आलं पाहिजे. नाही तिकीट मिळालं स्वबळावर त्यांनी उभं राहिलं पाहिजे. पण आपल्यामध्ये जर गट्स आहेत आणि आपल्याला तिकीट मिळत नाही तर उभं राहिलं पाहिजे त्यांनी. आणि नाहीतर आम्ही प्रजागट म्हणून आहेत, सामोरं जाणारच आहे, आमच्याकडे वेगवेगळे ऑप्शन आहेत, आम्ही ते करणारच आहे.
मला प्रजागट प्रमुख म्हणून तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे.
त्याच्यामध्ये
आज गेले 20 वर्ष समाजकारणामध्ये तुम्ही खर्च घातलेले आहे. तुम्ही सांगताय की अपक्ष म्हणून एकदा तरी संधी मिळाली पाहिजे. अपक्ष म्हणून तुम्ही झेडपी पंचायत समिती सदस्य झाला
जर पक्षातून नाही मिळाले तर अपक्ष, पक्ष सगळेच आहेत ना, जे राज्य पातळी
अपक्ष म्हणून, पण मला माझा प्रश्न असा आहे, तुम्हाला 20 वर्ष सामाजिक राजकारण करून एक अपक्ष सदस्य किंवा एखाद्या पंचायत समिती सदस्य जर व्हायचं असेल तर पंतप्रधान कधी होणार, एखादा मुख्यमंत्री कधी होणार?
हे बघा, हे तर फलटणचा इतिहासच बघितलं तर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब हे अपक्ष म्हणूनच इथं 95 साली निवडून आले.
नगरपालिकेत नगरपालिकेत ठीक आहे, आमदार झाले, ते सभापती झाले.
आमदार म्हणून बी अपक्षच निवडून आले ते. आमदार म्हणून ते अपक्षच निवडून आले इथं. कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष झाले, नंतर आमदार, राष्ट्रवादी पक्षातून आमदार झाले, जलसंपदा मंत्री झाले, पालकमंत्री झाले, ह्या राज्याचे सभापती झाले. अपक्ष म्हणून काय होऊ शकतं? 100% होऊ शकतं. पण आधी ते आपलं जे स्वतःच सामाजिक संपर्क आहे, लोकांचा संपर्क झाला पाहिजे, चांगला जनसंपर्क वाढला पाहिजे, लोकोपयोगी कामे झाली पाहिजेत. आपण आता बच्चू कडू आहेत,
एक लक्षात घ्या, बच्चू कडूंचं आपण नाव घेता,
त्यांनी त्यांचा एक वेगळा ठसा उमटवलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आहेत आज.
राजू शेट्टी साहेब सुद्धा आहेत. आज देशाचं नेतृत्व करण्यासाठी राजू शेट्टी शेतकऱ्यांचे नेतृत्व करण्यासाठी दिल्लीमध्ये गेले होते. आज काय परिस्थिती आपण त्यांचं बघतो. संघर्ष हा बच्चू कडूंच्याही वाट्याला आहे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्याही वाट्याला संघर्ष आहे. दुसरी गोष्ट काय तर सत्तेशिवाय शानपण नाही. तिसरी गोष्ट असं मी सांगेन तुम्हाला की सर्वसामान्य व्यक्तिमत्व, आज जसं सांगितलं आपण फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये दोनच भाज्या आणि ती पण कडू झाले आहे. आज फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये ग्रामीण भागातल्या नेतृत्वांना तोंड कडू झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तरुणांनी राजकारणात येण्याचं टाळणं हे योग्यच आहे. आज राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा कडूच झालेला आहे.
नाही, हे तुम्ही नकारात्मक सांगताय. लोकांनी राजकारणात आलं पाहिजे, समाजकारणात आलं पाहिजे. जर आपल्याला पुढचा कॅन्डिडेट आवडत नाही तर तुम्ही नोटाला मतदान हारा ना, नोटाला मतदान करा ना.
नोटा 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 ओके,
तुम्ही नोटा बटन आहे ना तुम्हाला, की एवढं रेकॉर्ड ब्रेक करा मतदान की पंतप्रधानांनी सुद्धा ते नोंद घेतली पाहिजे, किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील, राष्ट्रपती असतील, सर्वोच्च पद जे आहेत, विरोधी पक्षनेते असतील, ह्या सगळ्यांनी नोंद घेतली पाहिजे काय एवढं नोटाला मतदान कसं काय पडलं, ह्यासाठी तरी चळवळ उभारा.
नोंद अतिशय छान प्रश्न. ठीक आहे, नोट
पण चळवळ उभारत नाही, ही आपल्या नागरिकांची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
चला
आणि जोही काम करत असेल निदान त्याला पाठबळ दिलं पाहिजे, ह्या दृष्टीने बी काम झालं पाहिजे, पण योगदान पाहिजे, काही ना काहीतरी योगदान पाहिजे. आणि मतदानाला न जाणे हे तर सगळ्यात मोठं चुकीचं आहे, हे सगळ्यात मोठं चुकीचं काम.
चूक आहे, चुकीचं काम.
मतदान हे 100% मतदान झालं पाहिजे. जे मतदानाचा अधिकार ज्या व्यक्तीला आहे त्याचं मतदान झालं पाहिजे. अगदी एखाद दुसरी केस अडचणीतली असेल ती बाजूला राहिली तर वयामुळं वगैरे जे काय अडचणी निर्माण होते त्याच्यामुळे जे काय असेल त्या गोष्टी एखाद दुसरा नाही मतदान झालं तरी हरकत नाही, पण 99% मतदान कुठंतरी व्हायला पाहिजे, असं झालं पाहिजे. ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी ही तुमची लोकशाही, आपण म्हणतो ना तुमची आमची लोकशाही ही मजबूत झाल्याशिवाय राहणार नाही. त्याला म्हणायची लोकशाहीची पाळंमुळं अजून जमिनीत गेल्याशिवाय राहणार नाहीत. आणि लोक जाब विचारायला प्रत्येक कार्यालयात, प्रत्येक मंत्रालयात, प्रत्येक ठिकाणी लोक पोहोचल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे, तुमच्या भावना समजल्या, परंतु आताच आपल्याला 5 मिनिटापूर्वीच आपण एक अतिशय महत्वाचा प्रश्न मी तुम्हाला विचारला. राहुल गांधी ज्यांनी नोट मतचोरीचा आरोप या देशामध्ये केलेला आहे. आता दुसरीकडे तुम्ही सांगताय की प्रत्येकाने मतदानाला जायचंच आहे. जर मी मतदानाला गेलो, माझं मत चोरी होत असेल, ते कुणाला जातं हे मलाच माहित नाही, तर तिथं माझं मत वाया जातंय ना, नको त्या व्यक्तीला. म्हणजे मी एक वर्षभर काम करून एक तोळा सोनं खरेदी केलं आणि ते एक तोळा सोनं जर चोरानं चोरी करून नेलं तर माझं एक वर्षभराची मेहनत वाया गेली. मग ही लोकशाही प्रगल्भ होण्यासाठी 79वा स्वातंत्र्य दिन आहे.
5 वर्ष वायाला गेली.
आज कित्येक बलिदान महात्म्यांनी दिलेलं आहे, कित्येक लोकांनी त्याग केलेला आहे, कित्येक लोकांनी समर्पण केलेलं आहे. मग त्याचं मूल्यमापन ह्या चोरांनी, बरोबर ना, हे जे चोर बसलेले आहेत ह्या चोरांनी जर एका क्षणामध्ये लुटलं म्हणजे हे लुटारे टोळे असं राहुल गांधींचं वक्तव्य आहे. त्याच्यामध्ये निश्चितपणे ह्याच्यामध्ये सुधारणा होणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं
जर या पद्धतीनं होत राहिलं, ह्या जे आता मतदानाच्या बाबतीत, मतदारांच्या बाबतीत याद्यामध्ये घोळ होत आहे, मतदान काय जास्त होतंय कमी होतंय, हा जे घोळ चालू आहे, हे जर असं राहिलं तर एक दिवस देशामध्ये अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही. हे जर असले प्रश्न ग्रामपंचायतला लेवलला वार्डा वार्डामध्ये जर व्हायला लागले तर अराजकता माजायला लय वेळ लागणार नाही. आता हा मोठा विषय म्हणून लगेच लक्षात येत नाही, पण वार्डा वार्डामध्ये असले विषय होऊ द्या, बघा काय होईल.
एक महत्वाचा प्रश्न अजून सुद्धा तुम्हाला आहे. आजही आपण जर बघितल्या पंचवार्षिक निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्था असो, ग्रामपंचायत असो, मूलभूत प्रश्न आहेत पाणी, वीज आणि आरोग्य. ह्याच प्रश्नावरती अजूनही निवडणुका आपल्या देशामध्ये होताना दिसतात. मग एवढा संघर्ष 79वा स्वातंत्र्य दिनाच्या नंतर सुद्धा आपल्याला जर करावा लागत असेल तर नेमकी काय ह्याच्यामध्ये लोकशाही व्यवस्थेमध्ये सुधारणा करावी लागेल?
याच्यामध्ये महत्वाचं तेच आहे, 15 ऑगस्टला महत्वाचं म्हणजे हाच एक सर्व राजकीय क्षेत्रात असणाऱ्यांनी, सामाजिक क्षेत्रात असणाऱ्यांनी, प्रशासकीय यंत्रणा भार सांभाळणाऱ्यांनी, नागरिकांनी, सगळ्यांनी एकच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे आणि ते म्हणजे लोकशाही बळकट करण्यासाठी. आत्ताची जी यंत्रणा सगळी चालू आहे ती फक्त सत्ताधाऱ्यांचं आपण बघितलं, विरोधकांचं बघितलं तर खुर्ची कशी राहील, खुर्ची मला कशी मिळेल हा विरोधकांचा एक प्रश्न, आणि तिकडं खुर्ची माझी कशी 5 वर्ष राहील हा सत्ताधाऱ्यांची एक आहे. ह्यातच 5 वर्ष निघून जातात. ही लोकशाही कशी बळकट होणार? खुर्ची सत्ता बळकट करायची, खुर्ची लोकशाही बळकट करायला मागं कोणाचंही लक्ष नाही, दुर्दैवाने हे सांगावंसं वाटतं. आणि त्यामुळे 15 ऑगस्ट दिवशी नागरिकांनी, राजकीय क्षेत्रात असणाऱ्यांनी, सगळ्यांनी हीच गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे की आपण काय केलं पाहिजे नक्की, ह्या दृष्टीनं आपण वाटचाल केली पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, आपण प्रजागट प्रमुख म्हणून गेले कित्येक वर्ष संघर्ष करत आहात. आज 79वा स्वातंत्र्य दिन उद्या साजरा होतोय. एक 3 संदेश आपण या देशातील जनतेला नेमकी काय देणार?
याच्यामध्ये प्रथम भ्रष्टाचार निर्मूलन एक पूर्ण देशामध्ये पूर्ण ठिकाणी एक संकल्प केला पाहिजे. सर्व पातळीवर भ्रष्टाचार निर्मूलनाचा एक संकल्प केला पाहिजे. जे जनता आहे, युवक आहेत, त्यांनी स्वाभिमानीपणे ह्या राजकारणात असेल, सामाजिक कार्यात असेल, सगळीकडे असेल, शैक्षणिक क्षेत्रात असेल, आपापलं मजबूत असं योगदान दिलं पाहिजे. आणि राजकीय जे सत्ताधारी असतील, विरोधक असतील, यांनी खुर्चीवर ध्यान न ठेवता आपल्याला ज्या लोकांनी निवडून दिले त्या लोकांना डोळ्यासमोर ठेवून लोकांसाठी काम केलं पाहिजे. चौथी गोष्ट अजून सांगतो, ह्या आपला जो देश आहे तो कृषीप्रधान देश आहे, हा शेतकऱ्यांच्या खांद्यावर चालणारा देश आहे. त्या शेतकऱ्यांना मात्र दुर्लक्षित केलं जाते सर्व ठिकाणी, त्यांना बळ दिलं जात नाही, त्यांच्या पिकांना हमीभाव मिळत नाही. त्या शेतकऱ्यांना मजबूत करण्याची वेळ आलेली आहे. ह्या चार गोष्टी साधारण मी सांगू इच्छितो. ह्या चार गोष्टी ह्याच्यावरती सत्ताधाऱ्यांनी व विरोधकांनी ह्याच्यावरती लक्ष द्यावं ही मागणी होती.
स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. प्रजागट प्रमुख यांनीही वेळात वेळ काढून आपल्या या चॅनलला अतिशय त्यांचे योग्य मार्गदर्शन आणि संदेश जे आहेत ते दिलेले आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.